गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? तर पावसाचं वातावरण झालंय आज, तर सकाळपासूनच पाऊस सुरू झालाय. अं, कपडे वाळत नाहीत, काय नाही, सगळं कामं बंद झालेत. आपलं शांत घरात बसायचं <laughs> आणि घरातली कामं आवरायची. तर तुमची कामं झाली का नक्की सांगा, तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. तर मस्तपैकी अशी मोड आलेली मटकी अशी सुकी करायची. ते आपलं वातावरण बघू आपण सकाळचं कसं आहे ते. देवपूजा राहिली, देवपूजा करायची. कसा आहे पाऊस? सगळीकडे पाणी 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 झालंय. उंबऱ्याच्या बाहेर निघता येत नाही ना काय नाही, सगळीकडे पाऊस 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 झालाय. आर्यन काय गावावरनं आला नाही अजून. घर आपलं शांत शांत झालेलं आहे, मस्त. सकाळ सकाळच पावसाला झालंय आगमन. कालपासून पाऊसच उघडला नाही. साडेनऊ वाजले सकाळच्या. काल पण भरपूर पाऊस पडला इकडे. आभाळ पण भरपूर आले, सगळीकडनंच भरले. तर आपलं चालला असा स्वयंपाक. स्वयंपाक करत करत म्हणलं छानसं सकाळचा व्हिडिओ पण काढावा, पाऊस आपल्याकडे कसा आहे ते पण दाखवावा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर आर्यन गेला गावाला. गावाला काय अजून जाताची नाही, त्याला पाऊस पाऊस असल्यामुळं काय न्यायला पण आणि आणाय सोडाय पण ये नाही. तर या सगळ्यांनी चहा मस्तपैकी प्यायला, पाऊस पडतोय आणि चहा, चहा म्हणलं की मस्त असं पाऊस आणि चहा एकदम भारी. आणि मसाल्याचा पण ऑर्डर टाका. मसाला आपला एक नंबर आणि तयार आहे. ज्यांना कोणाला पाहिजे मसाला, शेंगदाणे चटणी, जवसा चटणी, कारळाची चटणी, कुरवड्या भातवड्या हे पण सगळं आपल्याकडे तयार आहे. कुणाला पाहिजे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळे पदार्थ आपले मसाले मागवा, एकदम छान असं घरगुती पद्धतीने स्वच्छ करून एकदम नॅचरल पद्धतीचे आहे, त्याच्यामुळं बिनधास्त मागवा. आपला नंबर शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर करा. आणि सगळ्यांना कुणाला मसाला सांगायचा आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा आणि अथर्व मसाले एकदा घेऊन बघा. एकदम मस्त घरगुती पद्धतीने केलेले आहेत आणि स्वच्छ निवडून आणि सगळे ब मसाले आपले सगळे बाहेर इथले चांगल्या क्वालिटीचे, एक नंबर क्वालिटीचे आहेत. त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर करा आणि मसाले सगळे आपले मागवून एकदा टेस्ट आपल्या ताईने कशी केली एकदा बघा. तर असू द्या, एवढा छोटासा व्हिडिओ, आपलं सगळं काम राहिलेलं आहे, तर आवडते सगळं. आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.